तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. Shree Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे, आपण मागतो त्यापेक्षा नियतीने ठरवलेल्या गोष्टी अधिक सुंदर असतात. ऐका ही कृष्णकथा. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. ठेविले अनंती तैसीचे राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. हे विधान स संत तुकाराम यांनी का ठेवले असावे, याचे उत्तर या कृष्णकथेत सापडते. आपल्याला आयुष्याची मोठी शिकवण देणारा आहे. आपण अनेक गोष्टींची अपेक्षा करतो, मात्र देवाने वा नियतीने आपल्या भल्यासाठी काही गोष्टीचे पूर्वनियोजन केलेले असते. कसे ते या कथेतून पाहू. समुद्रमंथनातून जसं हलाहल बाहेर पडलं तशी अनेक रत्ने बाहेर पडली. त्यात होतं पारिजातक. एकदा द्वारकेत सत्यभामेने कृष्णाकडे हट्ट धरला की मला तो पारिजातक माझ्या अंगणात हवा. किती छान सुवास आहे त्याला. तो पारिजातक माझ्या अंगणातच लावा. कृष्ण हसला. त्याने समजुतीच्या स्वरात सत्यभामेला सांगितलं, सत्यभामे, पारिजातक हा अमूल्य आहे. त्याचा सुवास जितका मनमोहक तितकं त्याचं बहरणं सोपं नाही. पारिजातक एका जागेवरून दुसऱ्या मातीत हलवला तर रुजत नाही आणि रुजला तर त्याची फुलं मालकीच्या अंगणात पडत नाहीत. पण स्त्री हट्टापुढे कृष्णाचं काही चालेना. रुक्मिणीनेही तात्काळ ते झाड सत्यभामेच्या अंगणात लावण्याची अनुमती दिली. सत्यभामेला खूप आनंद झाला. पारिजातक तिच्या अंगणी लागला, रुजलाही, पण बहर मात्र सगळ्या रुक्मिणीच्या अंगणात पडू लागला. आता सत्यभामेला कळून चुकलं, आपण नको तो हट्ट करून बसलो. फुलं तर गेलीच, पण आपण सुखालाही मुकलो आणि पर्यायाने कृष्णपूजेलाही दुरापास्त झालो आणि पश्चातापाशिवाय तिच्याकडे काहीच उरलंही नाही. गोष्ट साधी, सोपी आणि सरळ, पण आयुष्यात माणसाने कुठला हट्ट धरावा आणि त्यापाशी त्यापायी आहे तेही सुख गमवावं यासारखं दुर्दैव नाही. कृष्णाने आयुष्यभर सगळ्यांना हेच सांगितलं, जे आपलं ते नशिबाने तुमच्याकडे येईलच, वाट पहा. हव्यासाने मात्र ते जे जवळ आहे तेही गमावून बसाल. नशीब आयुष्य आहे तसे तसे स्वीकारा. त्यात बदल करायचा प्रयत्न केला तर त्याचं मूळ अस्तित्व तर बदलतंच, पण त्याचबरोबर तुमच्याकडे येतं ते नैराश्य. युधिष्ठिर, दुर्योधन, द्रौपदी आणि अगदी भीष्मही यातून सुटले नाहीत. आपल्या हक्काची गोष्ट नसताना तिचे अट्टहास करणे किंवा त्या त्यागलेल्या गोष्टींचा मनात अहंकार धरणे या दोन्ही गोष्टी माणसाला शून्य करतात. भगवंताने प्रत्येकाला काही ना काही कारणाने वेगवेगळे घडवले. सगळीकडे समानता येऊ शकत नाही आणि आपणही हा अट्टहास करणं चुकीचं असतं.
कृष्णनीती हेच सांगतो, सर्व काही प्रेमाने जिंकता येतं, पण तिथे हव्यास असला की त्या गोष्टी आयुष्यात येऊनही निरर्थक होतात. राधा कृष्णप्रेमात आकंठ बुडालेली होती. संसारसागरही तिने त्याच तंद्रीत पार केला. मीरेची भक्ती इतकी की तिने राजयोग टाळून कृष्णभक्तीत आयुष्य कं कंठाला आणि योगायोगाने या दोघांनाही कृष्ण भरभरून मिळाला. तिथे तक्रारीला जागाच नव्हती. तीच गोष्ट रुक्मिणीची ज कृष्णजन्म सोडून कलियुगातही भीमेकाठी अठ्ठावीस युगांपासून पांडुरंगासोबत एका विटेवर उभी ठाकलीय. अजून कृष्णसंग काय हवाय? सत्यभामेला पती म्हणून लाभलेला कृष्ण कधी कळलाच नाही. कृष्ण जवळ आहे याहीपेक्षा इतर गोष्टी माझ्याकडे नाहीत याचं वैषम्य तिला जास्त होतं. त्यामुळेच आयुष्याचा जोडीदार कृष्ण असूनही तिला तो भेटलाच नाही. कृष्ण अर्जुनाला, विदुराला इतकंच काय अगदी कर्णालाही भेटला, कारण त्यांच्या अंतर्मनात कृष्ण होता, त्यावर श्रद्धा होती. तिनेच विनासायास सर्वांना कृष्णलीलेत सामावून घेतलं. कृष्ण त्याच्या पायाशी त्यांनी कधी कुणाला येऊच दिलं नाही, कारण त्याच्याजवळ जो गेला त्या प्रत्येकाला त्यानं हृदयस्थ केलं. त्यासाठी त्याच्यावर अढळ श्रद्धा हवी. केवळ भक्तिमार्गाने कृष्ण भेटेल की नाही माहीत, पण त्यावर श्रद्धा ठेवली तर तो नक्कीच हृदयस्थ करतो. भक्ती आणि श्रद्धेत हाच तो फरक आहे. भक्ती स्वार्थी असते. इच्छा पूर्ण झाली तर भक्ती पुढे कशात रूपांतरित होईल? पण मनोइच्छित नाही पूर्ण झालं तर देवही बदलला जातो. भक्ती म्हणजे अंधविश्वास, त्याचं खरं रूप काय ते नाही सांगू शकत. पण श्रद्धा आणि कृष्णाचं, कृष्णावरच्या चिरंतन विश्वासाचं नाव फलित मुक्ती, मग तुम्ही काहीही म्हणा. आणि म्हणूनच कृष्ण दिसायला कितीही अवखळ, सोपा, सरळ वाटला तरी त्याला समजणं वाटतं तितकं सोपं नाही. त्यासाठी मनापासून कृष्ण अनुभवावा लागतो, कृष्ण जगावा लागतो आणि मुख्य म्हणजे कृष्ण हृदयी उतरावा लागतो. नाहीतर सत्यभामेसारखा पश्चाताप, रुखरुख नित्याचीच पदरी येईल. म्हणून कृष्ण भगवंत जगावा लागतो. धन्यवाद. Shree Swami Samarth. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.